Welcome, स्वागत आहे सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर टीईटी ही जी परीक्षा आहे येणाऱ्या तेवीस नोव्हेंबरला होणार आहे आणि या संदर्भात पण आपला टीईटीचा एक वेगळा कोर्स आपण आपल्या तर टीईटीचा पण आपण हा वेगळा कोर्स आपल्या M S K class app याच्यावरती आपण अपलोड करणार आहोत. तर पहिल्या गोष्ट म्हणजे की कोणत्याही परीक्षेत तयारी करण्या अगोदर आपला त्याचा सिलेबस महत्वाचा, आणि जर आपण पाहिलं टीईटीच्या वेबसाईटवरती आपण गेलो तर आपल्याला विषय दिलेले आहेत कोणते आहेत, किती मार्कांना, परंतु आपल्याला असं माहिती नाही की हेच टॉपिक याच्यामध्ये विचारले जातात. तो त्यामुळं मॅथ्स सारखा जो विषय आहे जो आपण वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये आपल्या या युट्यूब चॅनलवरती आपण घेत असतो, त्याचबरोबर परिसर अभ्यास याचा एक आपण झालेल्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्याचा अभ्यास करून आपण एक सिलेबस काढलेला आहे, तो आपण डाउनलोडसाठी पण उपलब्ध करून देतो, आपल्या ऍपमध्ये पण उपलब्ध आहे. तर टीईटी परीक्षा येणाऱ्या तीन ऑक्टोबर पर्यंत आपल्याला ह्याचा फॉर्म भरायचा आहे. तेवीस नोव्हेंबरला याचा म्हणजे पेपर आहे. तर याच्यामध्ये पेपर एक आणि पेपर दोन अशा प्रकारचं स्वरूप आहे याच्यामध्ये. तर पेपर एक पण एकशे पन्नास प्रश्न, एकशे पन्नास मार्काला अडीच तास वेळ, पेपर दोन आणि मग पेपर एकचा पूर्ण सिलेबस जर आपण पाहिला त्याच्यामध्ये पाच विभाग आहेत, चाइल्ड डेव्हलपमेंट पेडॉलॉजी, लँग्वेज एक, लँग्वेज दोन, त्यानंतर मग मॅथमॅटिक्स आणि एन्व्हायरमेंटल स्टडी म्हणजेच परिसर अभ्यास. तर हे विषय याच्यामध्ये आहेत. पेपर दोन मध्ये पण child development and pedagogy, language एक, लँग्वेज दोन. आता याच्यामध्ये मग पेपर दोन ला काय आहे की एक ऑर आहे, म्हणजे जे सायन्स फील्ड मधून आहेत त्यांना मॅथमॅटिक्स अँड सायन्स किंवा मग सोशल स्टडीज अशा प्रकारचा ऑर आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं मॅथ्स सारखा जो विषय आहे तर तीस तीस प्रश्न आहेत, म्हणजे पेपर एक साठी तर तीस प्रश्न आहेत, पेपर दोन मध्ये मॅथमॅटिक्स आणि सायन्स असं मिळून साठ प्रश्न याच्यामध्ये आहे. तर आता आपण बघूया की सिलेबस टॉपिक वाईज कसा येऊ शकतो आणि संभाव्य सिलेबस मध्ये किंवा येणाऱ्या परीक्षेमध्ये याच्यामधून जास्तीत जास्त प्रश्न कसे येऊ शकतात त्याच्याबद्दल आपण बघूया. तर पहिली गोष्ट जो आपल्याला ऑफिशियल वेबसाईटवरती दिलेले आहे ते अशा पद्धतीने दिलेले की पेपर एक साठी दिलेले पहिली ते पाचवी साठी जे टीईटी एक्झाम देणार आहे त्यांच्यासाठी जो पेपर आहे, पेपर एक मध्ये दिसते आपला मराठी <clears throat> समजा विभाग एक भाषामध्ये मराठी भाषा दुसरी इंग्रजी, त्यानंतर बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, त्यानंतर गणित तीस गुणला आणि परिसर अभ्यास तीस मार्काला. त्यानंतर पेपर दोन मध्ये आपण येऊया सहावी ते आठवी यासाठी, त्याच्यामध्ये दिसते आपलं समजा आपण हे बघितलं मराठी मीडियमसाठी तर भाषा तीस गुण, त्यानंतर दुसरी भाषा इंग्रजी तीस गुण, त्यानंतर बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र त्याच्यामध्ये तीस गुण, आणि त्यानंतर मग हे ऑर आहेत गणित व विज्ञान किंवा मग सामाजिक शास्त्र एकमेकाला ऑर आहे.
त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मॅथ्सचे टॉपिक वाईज सगळं सिलेबस बघूया आणि परिसर अभ्यास जो संभाव्य असणार आहे, पण त्याच्यामध्ये खूप ॲक्युरेसीने जे काही झालेले पेपर आहेत त्याचा अभ्यास करून आपण या गोष्टी काढलेल्या आहेत. आणि आपल्या प्रत्येक चॅनलवरती आपले इथून पुढचे व्हिडिओ टीईटी बद्दल जे येणार आहेत त्याच्यामध्ये मग मॅथ्सचे असतील, परिसर अभ्यासचे असतील, ते सर्व आपल्या मोबाईल ऍपमध्ये पण असणार आहेत आणि आपल्याला इथून पण याचं पाहायला मिळणार आहे. तर पेपर एक जो आहे त्यासाठी आपण बघूया पहिल्यांदा मॅथ्स. तर पेपर एक हा पहिली ते पाचवीचा आहे, तर त्याच्यामुळे त्या लेवलनी चालणार आहे, परंतु एकदमच सिंपल लेवल आपण समजू शकत नाही. त्याच्यामध्ये शिक्षकांसाठी परीक्षा असल्यामुळे त्याच्यामध्ये थोडीशी काठीण्य पातळी हार्ड राहणार आहे. त्याच्यामध्ये संख्या, अंकशास्त्र, त्याच्यामध्ये मग स्थान मूल्य, place value, face value, whole number, संख्यांचे प्रकार या गोष्टी याच्यामध्ये आल्याच. त्यानंतर मग गणितीय क्रिया म्हणजे बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार आणि त्याचे काही रूल्स असतात, त्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. त्यानंतर न दशांश, दशांश मध्ये मग सगळ्या प्रकारचे दशांश, डेसिमलचे ऑपरेशन्स, दशांश जे नंबर आहे त्याच्या सर्व प्रकारच्या क्रिया, फरक, गुणाकार, भागाकार. त्यानंतर मेजरमेंट, मेजरमेंट मापन, त्याच्यामध्ये लांबी, वस्तुमान, क्षमता, पैसे हे सगळे जे आहे त्या सगळ्या गोष्टींचं कन्व्हर्जन युनिट आलं याच्यामध्ये. त्यानंतर जॉमेट्री या विषयामध्ये टॉपिकमध्ये आहे मूलभूत आकृत्या म्हणजे वर्तुळ, त्रिकोण, चौकोन, आयत, समांतर रेषा, कोनांची ओळख, रूपरेषा या सगळ्या गोष्टी आल्या. त्यानंतर डाटा हँडलिंग मध्ये आलं पिक्चोग्राफ, बार ग्राफ, डेटा वॅच म्हणजे माहिती वाचणे, मूलभूत आकडे, त्याचा अर्थ लावणे. त्यानंतर मग नंबर थिअरीमध्ये आलेला आहे फॅक्टरायझेशन, एल सी एम, लसावी आणि मसावी, एच सी एम अशा प्रकारच्या गोष्टी. आणि मग काही जर आपण बघूया त्रुटी, एरर अनालिसिस मेथड, हे जे थोडंसं संकल्पना शिक्षण जे आहे थोडाफार प्रश्न याच्यावर पण येऊ शकतो मॅथमॅटिक्स विषयाला धरून. तो अशा पद्धतीचा हा सिलेबस आपण पाहिला पेपर एक साठी. आता पेपर दोन साठी सहावी ते आठवी साठी आपण टॉपिक वाईज सिलेबस पाहूया याच्यामध्ये. त्याच्यामध्ये दिसते आपल्याला रेशो अँड प्रपोर्शन. तर रेशो आणि प्रपोर्शन बऱ्याच जणांना हार्ड वाटतात, पण त्याच्यामध्ये आपण एक सिस्टमॅटिक पद्धतीने हा कोर्स आपण घेणार आहे. याच्यामध्ये आपल्या ऍपमध्ये पण याचे व्हिडिओ सगळे असणार आहे. तुम्हाला सर्वांसाठी वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे क्वेश्चन जे आपण त्या टीईटीच्या लेवलनुसार आपण तयार केलेले असणार ते तुम्हाला मिळणार आहे. त्यामध्ये रेशो आणि प्रोपोर्शन मध्ये मग सगळ्या प्रकारचे वर्ड प्रॉब्लेम असेल त्याच्यावरचे. त्यानंतर ना पूर्णांक, दशांश हे सगळेच आलं त्याच्यामध्ये, त्याचे वेगवेगळ्या क्रिया. त्यानंतर शेकडेवारी, शेकडेवारी त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शेकडेवारीचे टाईप, प्रकार. त्यानंतर ना घातांक आणि घातांकाचे नियम, त्याच्यामध्ये वर्गसंख्या, वर्गमूळ संख्या, घनसंख्या सगळेच त्याच्यामध्ये आलेले. त्यानंतर ना अल्जेब्रा, तो बी अल्जेब्रा बीजगणित याच्यामध्ये महत्वाचं आहे linear equations, one variable linear equation नाही का, टू व्हेरिएबल, अशा पद्धतीची पण एक्झाम्पल आपण पाहू शकतो. किंवा त्याच्यामध्ये फॅक्टरायझेशन, वर्गीय समीकरणे, क्वाड्रेटिक इक्वेशन या गोष्टी त्याच्यामध्ये येऊ शकतात किंवा आलेले आहे त्याच्या अगोदर. भूमितीमध्ये आले त्रिकोण, त्रिकोणाचे सर्व गुणधर्म, वर्तुळ, वर्तुळाचे सर्व प्रकारचे गुणधर्म, समांतर रेषा, जे काही सगळ्या टू डी आणि थ्री डी फिगर्स आहेत ते सगळे याच्यामध्ये येणार. त्याच्यामध्ये मग दिसतं आपला पृष्ठफळ, घनफळ, पृष्ठभाग, मग त्याच्यामध्ये सिलेंडर आला, शंकू, गोळा, सगळ्या सगळ्या शेप त्याच्यामध्ये आठवी नववी पर्यंतचे ते सगळं येऊ शकतात. त्यानंतर स्टॅटिस्टिक्स अँड प्रोबॅबिलिटी, त्याच्यामध्ये मग मीन, मोड, मीडियन म्हणजे सरासरी, मध्यक, बहुलक, प्रॉबॅबिलिटी या सर्व गोष्टी याच्यामध्ये येतात. त्यानंतर नंबर थिअरीमध्ये मग बाकी सगळे जे आहेत L C M, H C F ते तिकडे पाहिलं ते पण ह्याच्यामध्ये राहणारच आहे. आणि मग काही सायकोलॉजिकल दृष्ट्या किंवा त्रुटी आणि ह्या गोष्टी याच्यामध्ये पण हे पण ऍड होऊ शकतं. तो अशा पद्धतीने आपण पेपर एक आणि पेपर दोन हा टॉपिक वाईज पाहिला आणि याच पद्धतीने आपल्या आपल्या M S K class app या ऍपमध्ये पण आपल्याला याच्यामध्ये या टॉपिक नुसारच आपल्याला सगळे व्हिडिओ मिळणार आहे. आता आपण जाऊया परिसर अभ्यास. तर आता ह्याचा पण सिलेबस दिलेला नाही, पण परिसर अभ्यास म्हणजे पहिली ते पेपर एक साठी आपण बघूया पहिल्यांदा. तर साधारण पहिली ते पाचवी पर्यंत जेवढी ईव्हीएस चे पुस्तक आहे, तर ईव्हीएस हा विषय जो आहे म्हणजे त्याला आपण इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र असं आपण बोलतो. त्या पद्धतीचे जे टॉपिक आहेत सगळे त्याच्यामध्ये मग आपले पर्यावरण, दैनंदिन जीवन, पाणी, हवा, माती, घर, रस्ता, वाहतूक, सुरक्षितता, नैसर्गिक घटक मध्ये पृथ्वी, दिवस, ऋतुचक्र, वनस्पती, झाडे, औषधी वनस्पती, प्राणी, पक्षी, पाळीव प्राणी, वन्यजीव, पाणी व त्याचे संवर्धन, समाज समाज व सहजीवन या टॉपिक मध्ये शिस्त, जबाबदारी, बाजार, उत्सव, लोकसहभाग, ग्रामपंचायतची ओळख. आणि इतिहासामध्ये जर आपण पाहिलं तर संत परंपरा, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, छत्रपती शिवाजी महाराज याचा जो टॉपिक आहे याच्यावर आपल्याला माहिती आहे, याच्या अगोदर परीक्षेमध्ये प्रश्न विचारले गेले. त्यानंतर स्वराज्य ही संकल्पना, त्यानंतर कृषी आणि उपजीविका, मातीचे प्रकार, शेती, शेतमाल, पिके, पावसाचा प्रभाव. अशा पद्धतीचा आपण टॉपिक वाईज सिलेबस परिसर अभ्यासचा काढलेला आहे पेपर एक साठी. आता आपण पाहूया पेपर दोन साठी. तर पेपर दोन साठी जर आपण पाहिला तर हा पेपर जो आहे तो सहावी ते आठवी या स्तरासाठीच आहे. त्याच्यामुळे त्याच्या स्तरामध्ये जे काही टॉपिक आहे इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र त्या लेवलचे, जसे की त्याच्यामध्ये महत्वाचं आहे प्राचीन भारत, सिंधू संस्कृती, वैदिक कालखंड, मौर्य आणि गुप्त कालखंड, मध्ययुगीन भारत, शिवाजी महाराज, त्यांचं परत स्वराज्य स्थापनेचा इतिहास, मराठा साम्राज्य, पेशवे, मुघल साम्राज्य, आधुनिक भारतमध्ये समाज सुधारक फुले, शाहू महाराज, आंबेडकर, टिळक, गांधीजी, त्यांचा स्वतंत्र चळवळ, अठराशे सत्तावन्नचा उठाव, संविधान निर्मिती, हे सर्व पॉईंट त्याच्यामध्ये आले. त्यानंतर भूगोलमध्ये आपण आलो पृथ्वी, ब्रह्मांड, अक्षांश, रेखांश, दिवस, रात्र, भारताचा भूगोल, नद्या, पर्वत, पठारे, मैदान, महाराष्ट्राचा भूगोल, जिल्हा, नद्या, पिके आणि किल्ले, त्यानंतर हवामान, पाऊस, प्रदूषण, कृषी उद्योगमध्ये मातीचे प्रकार, सिंचन पद्धती आणि प्रमुख पिके. नागरिकशास्त्रामध्ये आपण आलो, भारतीय संविधान, मूलभूत अधिकार, कर्तव्य, शासनाची रचना, केंद्र व राज्य शासन, स्थानिक व स्वराज्य संस्था, ग्रामपंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद, महानगरपालिका. तर हा सर्व अभ्यासक्रम याच्यामध्ये समाविष्ट होतो परिसर अभ्यास पेपर दोन मध्ये. त्याचबरोबर एक खालून टॉपिक आहे विज्ञान आणि पर्यावरण, हा पण येतो त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये परिसंस्था, अन्न साखळी, पर्यावरणीय समस्या, संसाधन संवर्धन आणि वैज्ञानिक दृष्टिकोन हे सगळं आपण पाहिलं. आता हे पेपर एक आणि दोन मध्ये थोडासा फरक आहे. पेपर म्हणजे एक पेपर एक हा पहिली ते पाचवी साठी थोडासा लो स्तर म्हणूया आपण, आणि सहावी ते आठवी साठी जो आहे मात्र थोडा डिटेल मध्ये आहे. त्याच्यामध्ये भारताचा, महाराष्ट्राचा इतिहास, भूगोल, संविधान, स्वराज्य, कृषी, विज्ञान हे सर्व समावेश आहे. तो त्याच्यामध्ये पेपर एक साठी स्टँडर्ड एक पहिली ते पाचवीचा आपण ईव्हीएस सगळं स्टडी करू शकतो. पेपर दोन साठी सहावी ते आठवीचं सर्व नागरिकशास्त्र, विज्ञान, इतिहास, भूगोल सगळं आपण करू शकतो. तर Balbharati हे जे महत्वाचं पुस्तक आहे याच्यानुसार जर आपण टॉपिक बघितले पहिली ते पाचवी, त्याच्यामध्ये आपली पृथ्वी आपली सूर्यमाला हे टॉपिक वाईज आपण बघूया. जे पुस्तकामध्ये टॉपिक आहेत विद्यार्थ्यांना त्याच्यानुसार जर आता आपण बघितलं तर पृथ्वीचे गोलार्ध, पृथ्वी आणि जीवनसृष्टी, पाणी, हवा, माती, वनस्पतींचे महत्व, प्राणी, पक्षी, माझे घर माझा परिसर, माझे कुटुंब माझा समाज परंपरा, संत परंपरा, छत्रपती शिवाजी महाराज, माझे गाव, स्थानिक शासन, पर्यावरणाचे घटक, त्यानंतर अन्न, शेती, पिके, स्वच्छता व आरोग्य, प्रदूषण संवर्धन, भारत आपला देश आहे. म्हणजे हे एक Balbharati टॉपिक मधून, Balbharati च्या पुस्तकांमधून जे टॉपिक आहेत महत्वाचे पेपर वन साठी ते आपण पाहिले. पेपर दोन साठी जे टॉपिक आहेत त्याच्यामध्ये दिसत आपल्याला सिंधू संस्कृती, वैदिक काळ, मौर्य साम्राज्य, गुप्त काल, पृथ्वी, अक्षांश, रेखांश. त्यानंतर दिसते आपला भारताचा भूगोल, भारतीय संविधान प्रस्तावना, शिवाजी महाराज व स्वराज्य, त्यानंतर मुघल व पेशवे काळ, हवामान पर्जन्य, महाराष्ट्राचा भूगोल, स्थानिक स्वराज्य संस्था, निवडणूक प्रक्रिया, त्यानंतर समाज सुधारक, स्वतंत्र चळवळ, संसाधने संवर्धन, कृषी व उद्योग, केंद्र व राज्य शासन, भारतीय एकात्मता, परिसंस्था व अन्न साखळी, प्रदूषण व संरक्षण. असे हे जर टॉपिक आपण पाहिले की आपल्याला समजते की लेवल कुठे जाते, लेवल हळू वाढत जाते पेपर दोन साठी.
तर <clears throat> निष्कर्ष हाच आहे आपला की पेपर एक साठी पहिली ते पाचवीचं कुटुंब, गाव, समाज, पाणी, हवा, प्राणी, वनस्पती, संत परंपरा आणि शिवाजी महाराज यांच्या बाबतीत आहे. पेपर दोन मध्ये आपण पाहिलं तर इतिहास आहे, प्राचीन, मध्ययुगीन, आधुनिक तिन्ही इतिहास आहे. नंतर भूगोल, भारत, महाराष्ट्र, नागरिकशास्त्रामध्ये संविधान, स्थानिक शासन आणि विज्ञान पर्यावरणामध्ये परिसंस्था आणि संवर्धन, प्रदूषण हे टॉपिक याच्यामध्ये येतात. तर अशा हा प्रकारचा सिलेबस हा Balbharati आधारित आपण सिलेबस पाहिलेला आहे. आणि डिटेलमध्ये सिलेबस म्हणजे कारण सिलेबस असल्याशिवाय किंवा आपण काहीतरी ठरवायला पाहिजे सिलेबस हा येऊ शकतो आणि त्यासाठी आपण काही प्रश्नपत्रिका चाळायला पाहिजे, ते बघून आपण हा सिलेबस तयार केलेला आहे. याची पीडीएफ आपल्याला डाउनलोड करता येणार आहे आपल्या मोबाईल ऍपमध्ये आहे. त्याच्यामध्ये आता इथून पुढे आपले काही महत्वाचे व्हिडिओज येत राहणार आहेत टीईटी बद्दलचे, त्याच्यामध्ये मॅथमॅटिक्स, परिसर अभ्यास हे सर्व गोष्टी त्याच्यामध्ये इन्क्लूड असणार आहे. त्यामुळे M S K class app, तर M S K class app वर जर आपण गेलात तर आपल्याला त्या ठिकाणी हे सर्व नवोदय सैनिक स्कूल विद्यालय ह्याचे तर डेली लाईव्ह क्लासेस चालू असतात, पण शिक्षक जे आहेत आपले पॅरेंटिंग ग्रुप आहे त्याच्यामधून खूप जणांची मागणी आल्यामुळे आपण टीईटी साठी एक स्पेशल गोष्ट आपण घेतो, जेवढं आपल्याकडे बऱ्याचशा गोष्टी त्या आपण त्यांच्यासाठी त्या माध्यमातून पुढे देणार आहोत. तर तर टीईटीचा पण हा कोर्स एक नाममात्र शुल्कामध्ये याच्यावरती अवेलेबल झालेला आहे. तर आपण पाहिलं तर आपलं जे मोबाईल ऍप आहे तुम्ही डाउनलोड केल्यानंतर ना प्ले स्टोअरला गेल्यानंतर ना आपल्याला याच्यामध्ये ऍक्सेस मिळणार आहे. त्याच्यामध्ये टीईटीचा कोर्स आपल्याला एकदम माफक शुल्कामध्ये दिसतोय, तिथं त्यामध्ये सगळ्याच गोष्टी मिळणार आहेत जे ऑलरेडी आपण, कारण आता आपल्या स्पर्धा परीक्षा ज्या असल्यामुळं नवोदय सैनिक स्कूल ऑलरेडी आपण दहावी पर्यंत वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा घेतल्यामुळं त्या लेवलचा अभ्यासक्रम काय आहे आणि कशा कशा गोष्टी येऊ शकतात याचा अभ्यास करून आपण टीईटीचे पेपर समोर ठेवून या दृष्टिकोनातून हा अभ्यासक्रम तयार करण्यात आलेला आहे. यासारखे व्हिडिओ आपण पुढे आणत राहणार आहोत. त्यामुळे लगेच आपण डाउनलोड करा आपलं M S K class app, त्याच्यामध्ये आपला तो कोर्स वगैरे सगळी माहिती मिळून जाणार आहे आणि बऱ्याचशा गोष्टींची माहिती जी तुम्हाला तुमच्या इतर पाल्याला, आपल्या पाल्यासाठी किंवा इतर पालकांसाठी आपण शेअर करू शकता ही माहिती मिळणार आहे. त्यामुळे टीईटी दोन हजार पंचवीस हे टार्गेट सर्वांचंच आहे आणि त्यामुळं या माध्यमासाठी हा व्हिडिओ आपल्यासाठी महत्वाचा ठरणार आहे. आता आपण जे टॉपिक वाईज बघितलं तर भेटूया आपण आता डायरेक्ट पुढच्या महत्वाच्या व्हिडिओमध्ये. तर आपण टीईटीचा टॉपिकच आपण डिस्कस करणार आहे, महत्वाचे प्रश्न तुम्हाला काही सोडवायला देणार आहेत, सोडवून घेणार आहेत आणि त्याच्यामुळं तो सिलेबस तुम्हाला एक आयडिया येत राहणार आहे कशा पद्धतीचा सिलेबस आणि काही गोष्टी अजून असू शकतात. तर भेटू आपण पुढच्या महत्वाच्या व्हिडिओमध्ये.